मोदींच्या नेतृत्वाखाली 14 मे रोजी नाशिकमध्ये सभा झाली. नाशिकसाठी मोदींनी ड्राय पोर्ट मंजूर केलाय, त्यामुळं ॲग्रिकल्चर हब इथे तयार होईल आणि कांद्यावर आम्ही काम देखील केलं आहे, कुठेही कमी पडलो नाही. निर्यात खुली करण्यासाठी प्रयत्नही केले, पिकांचे भाव पडले तेव्हा आम्ही अनुदान दिलं. विरोधकांनी पातळी घसरून गलिच्छ राजकारण केलंय. नाशिकला गलिच्छ राजकारणाची सवय लावू नका, विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया डॉक्टर भारती पवार यांनी मोदींच्या सभेआधी झालेला गोंधळ आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं आंदोलन याविषयी दिली आहे.
शरद पवार गटाचा असल्याचा दावा आपल्याकडून केला जातोय. काय नक्की याबाबत स्पष्टीकरण काय?
नाही, मला असं वाटतं की संबंधित व्यक्ती कुठल्या राजकीय पक्षाचे आहे, कुठल्या पदावर आहे आणि जर असं आहे तर ही लोकशाही आहे. तुम्ही लोकशाहीच्या मार्गाने ही लढाई लढली पाहिजे. आम्ही जसं आमची भूमिका आमच्या स्टेजवर मांडतोय, आमचं जे म्हणणं आहे आम्ही जनतेसमोर प्रामाणिकपणे ठेवतोय, नम्रपूर्वक ठेवतोय. तुम्ही मात्र ही पातळी कुठेतरी घसरवल्याचं काल निदर्शनास आलं. विरोधकांना आत्मविश्वास राहिलेला नाहीये. विरोधकांनी अशा प्रकारचं गलिच्छ राजकारण केलंय की त्यांच्याच पदावर असलेले लोक जर अशा प्रकारची प्रश्न विचारत असतील तर त्यांनी त्यांच्या स्टेजचा वापर पण करावा ना. लोकशाही म्हणण्याचा अर्थच काय? तुमची जर एक प्रकारची मोदीजींच्या विरोधात भूमिका तुम्ही स्पष्ट केलेली आहे, तुम्ही तुमच्या व्यासपीठावर जाऊन खुलेपणाने आम्हाला प्रश्न विचारा, आम्ही जनतेला उत्तर देण्यासाठी बांधीलच आहोत. मी परत एकदा सांगते की हे कागदपत्र त्या गटाने, त्या विरोधकांनी, त्या कुठल्या कार्यकर्त्यांनी वाचले नसतील का? जरूर वाचलेत. त्यांनी हेही समजून घ्यावं की हा ड्रायपोर्ट कोणासाठी येणार आहे, हजारो कोटींचं बजेट नाशिक जिल्ह्याला पहिल्यांदा शेतकऱ्यांसाठी कोण देणार आहे? पंतप्रधान मोदीजी देणार आहेत. मला असं वाटतं की अशा प्रकारच्या राजकारणाची, गलिच्छ प्रकाराची आमच्या नाशिक जिल्ह्याला सवय कृपया करून लावू नका. तुम्ही विरोधात आहात तर विरोधकांनी विरोधकांच्या स्टेजवरूनच आम्हालाही प्रश्न विचारले पाहिजे आणि आम्ही सुद्धा नम्रपणे जनतेसमोर मांडलेच पाहिजे. एक चांगल्या प्रकारची राजकीय भूमिका प्रत्येकाची स्पष्ट पाहिजे. परंतु कुठेतरी प्रसिद्धीसाठी, कुठेतरी पंतप्रधानांना प्रश्न विचारणार म्हणून तुम्ही प्रसिद्धीसाठी पुढे येत असाल तर पब्लिक सब जानती है, शेतकऱ्यांना सगळं माहिती आहे. संबंधित व्यक्तीने प्रश्न मांडला, कांदा प्रश्नावर बोला आणि त्यांनी ही वाट बघितली नाही की पंतप्रधान कांदा प्रश्नावर बोलतायत. म्हणजे मला त्याचं हे वाटतं की ते बोलणार, त्यांची भूमिका सांगणार, शेतकऱ्यांसाठी काय केलं हे माहिती आहे सगळ्यांना, बोलणार, त्यासाठीच पंतप्रधान आले होते. परंतु यांची कुठेतरी पायाखालची वाळू घसरली आहे किंवा यांना कुठेतरी भीती वाटते आणि जी प्रचंड शेतकऱ्यांची एक प्रकारची विश्वासाची भूमिका पंतप्रधान मोदीजींच्या पाठीशी उभी राहते. त्यासाठी मात्र यांची कुठेतरी काल एक प्रकारची पोटदुखी दिसली. काल आमच्या व्यासपीठावरून मी स्वतः कांदा प्रश्नावर विस्तृत असं माझी भूमिका मांडली. माननीय भुजबळ साहेबांनी सुद्धा कांदा प्रश्नावर अतिशय चांगली भूमिका मांडली. शाश्वत मार्ग काढण्यासाठी त्यांनी देखील चर्चा केली. माननीय भुसे साहेबांनी त्या बाबतीत भूमिका मांडली. आमच्याकडून प्रत्येकाच्या भाषणांमध्ये कांदा द्राक्ष प्रश्नावरच चर्चा झाली, तरी देखील मात्र कुठेतरी चुकीच्या पद्धतीची नाशिक जिल्ह्याची राजकीय एक विरोधकांची भूमिका जी आहे ती कोणालाही आवडली नाही. आणि आज मात्र जनताच सांगते की मोदीजी काम करतात, जनतेने विश्वासाने सांगितलं, आम्ही जनतेनेच ठरवलंय मोदीजींच्या पाठीशी.
काही विरोधकांचा असा पण आरोप आहे की.